सरकारला माझी एकच विनंती, हात जोडून मी पाया पडून सांगते, माझ्या लेकराला जसं केलं.
अस्सलाम वालेकुम गाईज, आदाब, नमस्ते आणि जय महाराष्ट्र. मी आज मस्साजोगला आलेलो आहे पुन्हा एकदा, कारण विषय आपल्या सर्वांना तर माहीतच आहे आणि टायटल बघून आपल्या सर्वांना माहीतच पडलं असेल विषय काय आहे. तर बाकीचं इतर काही न बोलता आपण डायरेक्ट त्यांच्या आईकडे जाऊया, चला. तर मित्रांनो, मी आता घरामध्ये आलेलो आहे आणि आई बसलेल्या आहेत. तर आज जे मुख्य आरोपी आहे सुदर्शन घुले, सुधीर सांगळे, आज हे पुणे गुन्हे अन्वेषण शाखेने त्यांना पकडण्यात त्यांना यश आलेलं आहे. अखेर त्या आरोपीवरती आईची सगळ्यात पहिली प्रतिक्रिया काय आहे, ज्या आईचा एक पोटचा गोळा हरवलेला आहे, ह्या लोकांनी जे दुष्कर्म जे केलेले आहेत आणि त्या दुष्कर्म करणाऱ्या त्या नराधमांना काय सजा भेटली पाहिजे, नेमकं ह्या माऊलीकडून आपण ऐकून घेणार आहोत. चला आई, मी आज जशी मी बातमी पाहिली TV9 मराठीवरती, तर तसा सगळ्यात पहिला मी तुमच्याकडे आलेलो आहे. आज जे संतोष अण्णा देशमुख यांचे जे मारेकरी आहेत त्याच्यातील मुख्य आरोपी सुधीर सांगळे आणि सुदर्शन घुले ह्या दोन आरोपींना आज पकडलेलं आहे पुण्यामध्ये. तर आपली काय प्रतिक्रिया आहे, म्हणजे नेमकं ह्या ज्या नराधमांनी जे काही हे दुष्कर्म जे केलेलं आहे, तर आज आपण काय सांगाल, कोणती सजा भेटली पाहिजे याच्यावरती, आणि आपण सरकारला जे म्हणजे आपली काय मागणी असेल नेमकी आज?
संतोष देशमुखला ज्याप्रमाणे केलं त्याप्रमाणे कुठलेही आरोपी सापडू, कोणही सापडू, त्यांना तसंच शिक्षा भेटलीच पाहिजे.
ती शिक्षा सगळ्यांनी मिळून करायला पाहिजे, फसावर घातलंच पाहिजे. सगळे माझे भाऊच आहेत ह्या जिल्ह्यातले, तालुक्यातले, बाहेर देशातले. सगळ्यांना एवढंच की विनंती माझी, हात जोडून आणि पाया पडून, म्हणजे मला थोडं काय होईल ते त्यांना जे काय केलं असेल, ह्याला पाणी दिलं नाही त्यांना तुम्ही 8 दिवस तरी पाणी नाही देऊन ही शिक्षा तुम्ही त्यांना द्या, हीच विनंती.
तर आज आपण बघू शकतोय मित्रांनो, ज्या ठिकाणी मी आलेलो आहे तर आईची तब्येत बरी नाही आहे, कारण बरी असणारच कशी, कारण पोटचा गोळा गेलेला आहे. आणि त्याच्यामध्ये दुसरं मुख्य कारण म्हणजे आज जे आरोपी आहेत, संपूर्ण महाराष्ट्राचं लक्ष ह्या आरोपीकडे लागलेलं होतं, कारण कधी ह्यांना पोलिसांना पकडण्यात, पोलीस यंत्रणेला पकडण्यात ह्यांना यश येईल अशा प्रकारे सगळे लक्ष लागलेलं होतं आणि आज ह्या माऊलीचे आपण विचार ऐकलेत, कारण ह्याच्यामध्ये आईचं त्यांच्या स्वर्गीय संतोष अण्णा देशमुख यांच्या आईचं एकच सांगणं आहे की जे आरोपी आहेत त्यांना फाशीची सजा ही झाली पाहिजे. मग त्याच्यामध्ये कोणीही असो, मग कितीही आरोपी असो, जे गुन्ह्यामध्ये सापडतील त्या सर्वांना फाशीची सजा ही राज्य सरकारकडून त्यांना अपेक्षित आहे. आणि आई काळजी करण्याचं काही कारण नाही, कारण महाराष्ट्र राज्याचे आपले जे मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, ते त्यांनी अगोदरच स्पष्ट बोललेले आहेत, जे कोणी आरोपी ह्या गुन्ह्यामध्ये सापडतील त्या प्रत्येक गुन्हेगाराला फाशीची सजा दिलीच जाणार, कारण कोणालाही सुट्टी होणार नाही त्याच्यामधून. कारण आज महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आहेत ते त्यांनी स्वतः सांगितलेलं आहे, आरोपी कोणीही असो मग त्याला सजा ही भेटणारच, कारण जे दुष्कर्म ह्या लोकांनी केलेलं आहे ते ह्या लोकांना त्या सजेचे लायक आहेत. आता याच्यामध्ये हे काम जे आहे ते हे पोलीस यंत्रणेचं काम आहे. हे जे गुन्ह्यामध्ये सापडतील, जे गुन्हा म्हणजे जे हे करताना जे गुन्ह्यामध्ये सापडतील त्या लोकांना त्याची सजा ही भेटणारच, त्याची काही काळजी नसावी. तर ताई, तुमचं काय म्हणणं आहे नेमकं?
फाशीचीच सजा भेटाय पाहिजे त्यांना. त्यांना कसं केलं ह्यांनी तशी फाशीचीच सजा भेटली पाहिजे त्यांना. त्यांचा काही गुन्हा नसताना ह्यांनी केलंय ना, मग ह्यांना त्यांना बी फाशीची शिक्षा झाली पाहिजे, तितकंच तर मिळलं पाहिजे त्यांना पण.
आपण काय बोलणार?
जे आता सापडले सगळे आरोपी, जे जे सापडले त्यांना फाशीची शिक्षा व्हायला पाहिजे. त्यांनी काय गुन्हे केलेत, काय त्यांनी सगळं ती ही करू समजून घेऊन त्यांना फाशीची शिक्षा दिली पाहिजे.
आज परभणीला सुद्धा मोर्चा होणार आहे आणि तिथे आपले जे संघर्ष योद्धा आहेत आदरणीय जरांगेदादा पाटील, तर ते सुद्धा स्वतः तिथे पाटील उपस्थित राहणार आहेत. कारण परभणीत सुद्धा अशाच प्रकारचं कुकर्म झालेलं आहे, म्हणजे तिथं परभणीसुद्धा अशाच प्रकारचं एक आपले जे बांधव आहेत जे भीम समाजाचे, त्यांच्यासुद्धा माणूस मारला गेलेला आहे आणि आपल्यासुद्धा अण्णांसाठी तिथे म्हणजे दोघांना न्याय मागण्यासाठी तिथे आज मोर्चा निघालेला आहे. तर आपल्या घरातून कोण कोण गेलेलं आहे आज?
आपल्या घरातून बरेच गेले बाहेरचे पोरं, म्हणजे 2-3 गाड्या गेल्या.
हां.
संतोष अण्णाची मुलगी गेली, मुलगा गेला, बहीण गेली. आणि हा, भाऊ पण गेलेत, धनंजय देशमुख पण गेले.
धनंजय भाऊ पण गेले.
ते माझे भाचे ही असे सगळे गेले.
बघू शकताय, कारण आणखीन हे म्हणजे मी वारंवार तुम्हाला हे सांगत असतो की तुम्ही एका आईची एक दशा बघू शकताय तुम्ही. म्हणजे बाकी कसं आहे, बाकी लोक हसतील खेळतील सर्व काही होईल, कारण ज्या माऊलीने ज्यांना जन्म दिलेला आहे, लहानपणापासून ज्यांना सांभाळलेलं आहे, आज अचानक ती व्यक्ती एक्झिट होणे, आपल्यातून निघून जाणे हे खूप मोठं एक दुःख आहे आणि ह्याच्यामधून स्वतःला सावरणं हे खूप मोठं काम आहे. आता आईला आपण जास्त काही बोलू शकत नाही, कारण गेल्या व्हिडिओमध्ये सुद्धा आपण पाहिलेलं असेल मित्रांनो की आईची तब्येत खराबच आहे आणि हे आपल्यासोबत त्यांच्या नातेवाईक होते जे त्यांनीसुद्धा त्यांची मागणी केलेली आहे की जे मुख्य आरोपी आहेत त्यांना फाशीची सजा झाली पाहिजे. आणि राज्य सरकारचे आपले जे महाराष्ट्र राज्याचे जे मुख्यमंत्री आहेत आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे त्यांनी डायरेक्ट मागणी केलेली आहे की जे आरोपी आहेत त्यांना फासावर लटकवावे. आणि एका आईची हीच मागणी आहे की आज त्या आरोपींनासुद्धा फाशीचीच सजा झाली पाहिजे, दुसरी कुठली सजा नको आहे. तर आई आता आज त्या लोकांना पकडलेलं आहे आणि आपण आज म्हणजे आज आपली एकच मागणी आहे की त्या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे.
पण पाणी सुद्धा त्यांना देऊ नका. त्यांना माझ्या लेकराला पाणी नाही ना दिलं, त्यांना पाणी पाणी म्हणून त्यांना सजा द्या आणि ती आपल्या समोरच आणा.
पाणी वान पाणी पाणी म्हणलं तरी पाणी दिलं नाही. पाणी दिलं नाही शेवटी पाणी पाणी म्हणले तरी.
सगळे तर राज्य सरकार माझ्यासारखं करणारच आहे, माझ्याकडून सगळे बोलणारच आहे, तर यात काहीच वेगळं नाही ना. आपण खोटं काय बोलू शकलो असतो तर आपल्याला थोडं काय वाटलं असतं.
बरोबर.
खोटं बोलायचंच ना आपण, खऱ्या खऱ्या बोलायचं.
तर मित्रांनो, ह्या ठिकाणी संतोष अण्णा देशमुख यांच्या पत्नी आहेत, म्हणजे आपल्या सर्वांच्या ताई आहेत. आणि त्या आज जे सुदर्शन घुले आणि जो सांगळे, सुधीर सांगळे जे आरोपी जे आज पकडलेले आहेत त्यांच्यावरती आज ताईची पहिली प्रतिक्रिया आपल्या चॅनलमार्फत आहे. तर ताई, आज जे आरोपी जे पकडलेले आहेत सुदर्शन घुले आणि सुधीर सांगळे, तर आपली काय मागणी असणार आहे सरकारला?
सरकारला माझी एकच मागणी आहे, फडणवीस साहेबांनी लवकरात लवकर त्यांना सगळ्यांना फाशीची शिक्षा द्यावी. जे कोणी आणखीन आरोपी, जे कोणी सगळे आरोपी आहेत त्यांना सगळ्यांनाच फाशीची शिक्षा द्यावी, एवढीच विनंती.
म्हणजे ह्याच्यामध्ये ताईचं असं म्हणणं आलेलं आहे की याच्यामध्ये जो कोणी दोषी आढळेल त्या प्रत्येक आरोपीला फाशीची सजा ही झालीच पाहिजे, ह्यांचं मागणं आहे. आणि ताई नक्कीच, कारण महाराष्ट्र राज्याचे जे मी आता जसं सांगितलं की आपल्या मुख्यमंत्री आहेत, गृहमंत्रीसुद्धा फडणवीस साहेबच आहेत, ते नक्कीच त्यांनी सांगितलेलंच आहे की त्यांच्या पहिल्या दिवशीचं त्यांचं स्टेटमेंट आहे फडणवीस साहेबाचं की जो कोणी मुख्य आरोपी आहे त्यांना सजा ही भेटणारच आहे, त्याच्यामुळे काळजी करण्याचं काही कारण नाही. आज हे आरोपी पुणे येथून पकडण्यात आलेले आहेत, गुन्हे अन्वेषण शाखेने ह्यांना पकडलेलं आहे. आता इथून आपण बघू आता की आता कधीपर्यंत हा निकाल लागतोय आणि कधीपर्यंत ह्यांना हे कोर्टात वगैरे हजर करतायत. तर आपल्या सर्वांची एकच मागणी आहे की हे जे आरोपी आहेत, ज्यांनी हे दुष्कर्म केलेलं आहे, ह्या मारेकऱ्यांना फाशीची सजा झाली पाहिजे असं संतोष अण्णा देशमुख यांच्या आईचं देखील हेच मागणं आहे आणि पत्नीचं देखील हेच मागणं आहे. तर ह्या ठिकाणी आपण आज त्यांच्याजवळ आलो होतो, आई आणि पत्नीच्या जवळ. तर यांची जी काही मागणी आहे राज्य सरकारकडे ती मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. आता तुमचं काम आहे हा व्हिडिओ शेअर करण्याचं. मित्रांनो, मी आता जस्ट घराच्या बाहेर आलेलो आहे आणि आता <clears throat> गावाकडे निघणार आहे. त्यांची मुलाखत तर आपण सर्वांनी बघितलेलीच आहे. ज्या काही भावना आहेत, ज्या काही त्यांच्या मागणी आहे, आज आरोपीला पकडलेला आहे आणि जे त्यांच्या आईची आणि पत्नीची जी मागणी आहे त्या मागणीला फक्त राज्य सरकारनं ऐकावं. आदरणीय फडणवीस साहेबांनी एक म्हणजे तर अगोदर सांगितलेलंच आहे. फक्त एवढंच आहे की महाराष्ट्राचे राज्याचे मंत्री आदरणीय फडणवीस साहेब त्यांनी सांगितलं होतं की ह्या लोकांना फाशीची सजा भेटेल, ह्या लोकांना फाशीचीच सजा भेटली पाहिजे. मग ह्याच्यामध्ये दोषी कोणी का असताना दोषींना फासावर लटकवलं गेलं पाहिजे. जर मित्रांनो व्हिडिओ जर आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, कारण नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्याचं काम मी करत आहे. धन्यवाद.